3.5 मुहूर्तांपैकी एक सण तो म्हणजे दसरा. दसरा सणाला घरोघरी श्रीखंडपुरी किंवा बासुंदीपुरीचा नैवेद्य अर्पण केला जातो. त्यामुळेच आज मी तुम्हाला बासुंदी कशी बनवायची ते दाखवणार आहे, तेही अतिशय साध्या सोप्या पद्धतीने. ही बासुंदी बनवण्यासाठी आपण अजिबात तासनतास दूध आटवणार नाही आहोत किंवा खवासुद्धा वापरणार नाही आहोत, तरीसुद्धा इतकी दाटसर, लच्छेदार आणि मलाईदार बासुंदी घरच्या घरी कशी बनवायची तेही 10 ते 15 मिनिटात ते दाखवणार आहे. बासुंदीच्या टेक्स्चरवरूनच तुम्हाला कळलं असेल ही बासुंदी किती दाटसर झाली आहे आणि रंगसुद्धा अगदी सुरेख आला आहे, जरी आपण दूध आटवलं नसलं तरी. तर ही अशी मस्त सुमधुर बासुंदी घरच्या घरी कशी बनवायची ते लगेचच पाहूयात. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. माझ्याकडून तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. बासुंदी बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला जाड बुडाची कढई घ्यायची आहे आणि त्यामध्ये मी फक्त 2 चमचे भरून पाणी घातलं आहे. असं पाणी सुरुवातीला घातल्यामुळे आपण जेव्हा बासुंदी करू तेव्हा दूध तळाला चिकटत नाही किंवा ते करपत नाही. आता ह्यामध्ये आपल्याला 0.75 लिटर एवढं दूध घालायचं आहे. तुम्ही कोणत्याही प्रकारचं दूध वापरू शकता. आज मी गाईचं दूध वापरलं आहे. पिशवीमधलं मी जे गाईचं दूध वापरते ते घट्टच असतं. तुम्ही म्हशीचं दूध वापरलं तरी देखील चालेल. आणि सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे दूध घालताना आधी पाणी घालायचं, त्यानंतर दूध घालायचं आणि त्यानंतरच आपल्याला गॅस लावून घ्यायचा आहे. आता मी गॅस चालू करून घेतला आहे. व्यवस्थित पाणी आणि दूध एखाद्या उलथण्याने आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे आणि मध्यम ते मोठ्या आचेवर या दुधाला एक उकळी आणायची आहे. दूध एका बाजूला मी उकळवत ठेवलं आहे, तोपर्यंत इथे मी एक दुसरा पॅन घेतला आहे. दूध जसजसं गरम व्हायला सुरुवात होईल तसतसं त्यावर असणारी मलई आहे ती अशी कडेला लागायला सुरुवात होईल. तर ही मलई आपल्याला या दुधामध्येच एकजीव करून घ्यायचं आहे. एका बाजूला हे कामसुद्धा आपल्याला मध्ये मध्ये करून घ्यायचं आहे. अजिबात दुधाची साय आपल्याला कडेला जमू द्यायची नाही, ती व्यवस्थित त्यामध्ये एकजीव करून घ्यायची आहे. आता जो दुसरा पॅन घेतला आहे त्यामध्ये मेजरमेंट कपाचा साधारण अर्धा कप भरून इथे मी उकळवलेलं दूध घालणार आहे आणि त्यामध्ये मेजरमेंट कपाचा पाव कप भरून इथे मी मिल्क पावडर घालणार आहे. गॅसची आच आपल्याला मंदच ठेवायची आहे. दुकानामध्ये जे 10 रुपयाचं पॅकेट मिळतं मिल्क पावडरचं ते आपल्याला वापरायचं आहे. कोणत्याही ब्रँडची मिल्क पावडर तुम्ही वापरू शकता. 0.75 लिटर आपण दूध घेतलं आहे, त्यासाठी अर्धा कप दूध उकळवलेलं एका पॅनमध्ये घ्यायचं आहे आणि पाव कप भरून त्याच्या निम्मी मिल्क पावडर घालायची आहे. आता मंद आचेवरच आपल्याला ह्या दुधासोबत हे मिल्क पावडर व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. सुरुवातीला गॅसची आच मंद ठेवायची म्हणजे गुठळ्या तयार होणार नाहीत.
बाजूच्या गॅसवर आपण थोडा वेळ दूध उकळवत ठेवलं आहे, त्याकडे सुद्धा आपल्याला लक्ष द्यायचं आहे. मध्ये मध्ये उलटण्याने अशी जी बाजूला साय जमलेली आहे ती मध्ये मध्ये अशी एकत्र करून घ्यायची आहे, म्हणजे दाटसर दूध तयार होईल. दूध आपल्याला आटवून वगैरे घ्यायचं नाही, फक्त हे आपण बाजूला खवा तयार करतोय तोपर्यंत आपल्याला दूध गरम करून घ्यायचं आहे. आता एकदा मिल्क पावडर या दुधामध्ये मिसळली गेली की गॅसची आच मध्यम ते मोठी करायची आहे आणि पुढचे 2 ते 3 मिनटं फक्त आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, जोपर्यंत याचा घट्ट गोळा तयार होत नाही. इथे बघू शकता 2-3 मिनिटातच असं व्यवस्थित घट्ट मिश्रण तयार होतं. असं झालं की आपला इथे इन्स्टंट खवा तयार झाला आहे. असा खवा जेव्हा आपण बासुंदीमध्ये मिक्स करतो तेव्हा अजिबात दूध आटवायची गरज भासत नाही. एक प्रकारचा दाटसरपणा आपल्या बासुंदीला येतो आणि चवसुद्धा खूप सुरेख येते. इथे आपला झटपट खवा तयार आहे. आता तो आपण थोडा वेळ गॅस बंद करून बाजूला ठेवूया. आता इथे मी एक कढई घेतली आहे, त्यामध्ये मेजरमेंट कपाचा पाव कप भरून आपल्याला साखर घ्यायची आहे. सुरुवातीला गॅस चालू करायचा नाही, गॅस बंद असतानाच आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे आणि त्यानंतर गॅस चालू करून घ्यायचा. आणि ही साखर आपल्याला कॅरमलाइज करून घ्यायची आहे, म्हणजे कोणतेही पाणी वगैरे या साखरेमध्ये न घालता फक्त साखर आपल्याला विरघळवून घ्यायची आहे. गॅसची आच सुरुवातीला लावायची नाही, कारण गरम गरम कढई असली आणि तुम्ही त्यामध्ये साखर घातली तर साखर करपू शकते आणि करपट वास येऊ शकतो कॅरमलला. त्यामुळे सुरुवातीला साखर घालायची आणि त्यानंतर गॅस चालू करायचा. आता गॅसची आच सुरुवातीला मोठी ठेवायची आणि साखर आपल्याला व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची. हळूहळू ती विरघळायला सुरुवात होईल. एकदा साखर अशी विरघळायला सुरुवात झाली की लगेच आपल्याला गॅस मंद करायचा आहे, कारण जर आपण गॅस मोठाच ठेवला तर साखर करपू शकते आणि त्याला करपट वास येऊ शकतो. त्यामुळे ही टिपसुद्धा नक्की लक्षात ठेवा. गॅस मंद करूनच आपल्याला पुढची प्रोसेस करायची आहे. फार वेळ लागत नाही साखर विरघळायला सुद्धा. पुढच्या 2 मिनिटातच साखर अशी व्यवस्थित विरघळली जाते. जसजशी साखर विरघळली जाते तसतसं त्याला बघू शकता सुंदर असा सोनेरी रंग आला आहे. आता ही साखर अशी विरघळली की लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि आपण जे थोडंसं उकळवून घेतलेलं दूध आहे त्यामध्ये म्हणजे कॅरेमलाइज झालेली साखर आहे ती आपल्याला ह्यामध्ये घालायची आहे. दूधसुद्धा गरम आहे आणि कॅरेमलाइज साखरसुद्धा अतिशय गरम आहे, त्यामुळे हळूहळू ह्यामध्ये घालायची, नाहीतर बुडबुडे येऊन अंगावर दूध उडण्याची शक्यता असते. त्यामुळे ही काळजी नक्की घ्या. आता ह्यामध्ये ही कॅरेमलाइज साखर टाकली की आपल्याला एखाद्या उलथण्याने व्यवस्थित एकजीव करून घ्यायची आहे. सुरुवातीला साखर कडक होते, पण जसजशी आपण ह्यामध्ये ढवळत राहू, मिक्स करत राहू तसतशी ती विरघळायला सुरुवात होते. हळूहळू बघू शकता कॅरमलाइज साखरेमुळे दुधाचा रंग कसा आला आहे, जसं आटवून आपण बासुंदी करतो अगदी त्याचप्रमाणे सोनेरी रंग या दुधाला येतो आणि चवसुद्धा अतिशय उत्तम लागते जेव्हा आपण अशा पद्धतीने साखर त्यामध्ये मिक्स करतो. कॅरमलाइज केलेली साखर एकदा यामध्ये पूर्णपणे विरघळली, दुधाचा रंग बदलला गेला की लगेचच ह्यामध्ये आपण जो झटपट खवा तयार केलेला तो सुद्धा यामध्ये मिसळायचा आहे आणि व्यवस्थित खवा यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे. जसजसं आपण खवा मिक्स करत जाऊ तसतसं दुधाला एक दाटसरपणा यायला सुरुवात होईल. एकदा व्यवस्थित हे एकजीव करून झालं की इथे मी एक कडलं घेतलं आहे आणि त्यामध्ये एक चमचाभर साजूक तूप घातलं आहे. तूप चांगलं विरघळलं की यामध्ये सुकामेवा मी घालणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे सुकामेवा तुम्ही वापरू शकता. इथे मी काजू बदामचे तुकडे घेतले आहेत, चारोळी आणि बेदाणे घेतले आहेत. तुपाबरोबर व्यवस्थित एखाद मिनिटाचे परतून घ्यायचे. बेदाणे चांगले फुलून आले की लगेचच हा सुकामेवा आपल्याला या बासुंदीमध्ये घालायचा आहे. सर्वात शेवटी घालायचा म्हणजे त्याचा क्रंचीनेस, कुरकुरीतपणा तसाच टिकून राहतो. सुकामेवा घालताना इथे मी गॅस बंद केलेलाच आहे. आता गॅस बंद असतानाच आपल्याला सर्वात शेवटी ह्यामध्ये छोटा पाव चमचा भरून वेलची पावडर घालायची आहे. वेलची कुटून घातली तरी देखील चालेल. इथे आपली बासुंदी तयार आहे. तुम्हाला जरी ही पातळ आता दिसत असली तरी जसजशी थंड होईल तसतसं त्याला दाटसरपणा यायला सुरुवात होईल. तयार झालेली बासुंदी मी पूर्णपणे गार करून घेतली आहे आणि गार झाल्यानंतर तुम्ही ह्याचं टेक्स्चर बघू शकता किती दाटसर तयार झालं आहे. आता लगेचच ही मी सर्व करून घेते. तुम्हाला माझी आजची बासुंदी बनवण्याची साधी सोपी पद्धत आणि ट्रिक कशी वाटली, आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबत असलेलं नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. वरून थोडेसे पिस्त्याचे काप, केशर आणि माझ्याकडे गावठी गुलाबाच्या वाळलेल्या पाकळ्या आहेत त्यासुद्धा मी यावर सजवून घेणार आहे, म्हणजे आणखीन सुंदर दिसेल. तुम्ही सुद्धा या दसऱ्याला अशी दाटसर सुमधुर बासुंदी करून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून मला नक्की कळवा. एकदा तुम्ही ह्या पद्धतीने बासुंदी तयार केलीत की जेव्हा बासुंदी तुम्हाला करायची असेल तेव्हा ह्याच पद्धतीने कराल याची मी तुम्हाला खात्री देते. नक्की करून बघा. या बासुंदीसोबत अजिबात तेलकट न होता टम्म फुगलेल्या 2 ते 3 तास तशाच फुगलेल्या पुऱ्या राहण्यासाठी एक रेसिपी मी आधीच अपलोड केली आहे. तुम्ही जर ती पाहिली नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे, त्या लिंकवर क्लिक करून पाहू शकता. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स, अचूक प्रमाण आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.